त्याची मोठी बातमी, संभाजीनगर अंबादास दानवेंच्या भावाचा पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 16 मध्ये त्यांच्या भावाचा पराभव झाल्याची महत्त्वाची बातमी समोर येते. रामेश्वर भादवे यांचा पराभव झालेला आहे. प्रभाग क्रमांक 16 मध्ये राजेंद्र दानवे यांचा पराभव झालेला आहे. संभाजीनगरमधून महत्त्वाची अपडेट, अंबादास दानवेंच्या भावाचा या ठिकाणी पराभव झालाय. प्रभाग क्रमांक 16 मधून राजेंद्र दानवे हे उमेदवार होते. भाजपच्या रामेश्वर भादवे यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. तर राजेंद्र दानवे यांचा मात्र पराभव झाल्याची महत्त्वाची अपडेट समोर येते. संभाजीनगर.
ठाकरे सेनेचे नेते अंबादास दानवे यांच्यासाठी हा मोठा धक्का. त्यांचे भाऊ राजेंद्र दानवे यांचा पराभव झालाय. भाजपच्या रामेश्वर भादवे यांचा विजय झालेला आहे आणि ठाकरे सेनेचे राजेंद्र दानवे यांचा पराभव झालेला आहे. संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे यांना हा मोठा धक्का. ठाकरे सेनेचे अंबादास दानवे यांचे भाऊ राजेंद्र दानवे यांचा प्रभाग 16 मधून पराभव झालेला आहे. भाजपच्या रामेश्वर भादवे यांनी त्यांचा पराभव केलाय. तर वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडी सत्ता कायम राखणार आहे, कारण 63 जागांवर बहुजन विकास आघाडीनं विजय मिळवलेला आहे. वसई विरारमध्ये भाजप 24 जागांवर विजयी झालेली आहे. वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीचे उमेदवार 63 जागांवर विजयी झालेले आहेत. सलग 35 वर्ष सत्ता बहुजन विकास आघाडीनं वसईमध्ये राखली होती. त्याच वसईमध्ये भाजपनं मात्र खातं उघडत 24 ठिकाणी विजय मिळवलेला आहे. त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी हा विजय असला तरी भाजपनं 24 जागी विजय मिळवला आहे. मात्र म्हणजेच बहुजन विकास आघाडीसाठी आणि हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी हा धक्का मानावा लागेल. 63 जागी बहुजन विकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले तर 24 जागी भाजपचे उमेदवार विजयी झालेत. शिंदे सेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे सेनेला खातंही उघडता आलेलं नाहीये. मात्र भाजपनं 24 उमेदवार आपले विजय केलेत. बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला वसई विरारमध्ये भाजपचे 24 उमेदवार विजयी झालेत. हा बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी धक्का मानला जातोय.